हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आहे महाशिवरात्री आणि आज प्रत्येकाच्या घरी उपवासाचे नवनवीन पदार्थ बनवले जातात. त्यातला एक उपवासाचा नवीन पदार्थ आपण इथे बनवणार आहोत, तो म्हणजे उपवासाचा ढोकळा. चला तर मग वेळ न घालवता आता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा, अर्धी वाटी दही घेतलेला आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, अर्धी वाटी साबुदाणा आणि एक वाटी भगर घेतलेली आहे. आता आपण याला बारीक करून घेऊया. इथे मी बारीक करून घेतलेला आहे. जर थोडंसं जाडसर असेल तर तुम्ही चाळणीने बारीक करून घेऊ शकता. आता हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर टाकून घेऊया. जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही साखरेला स्किप करून घेऊ शकता. आता आपण यामध्ये थोडं दही टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून याचं एक बॅटर तयार करून घेऊया. तर बघा, इथे आपलं बॅटर रेडी आहे. जास्त पातळ बनवायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून हे आपण दहा मिनिटांसाठी भिजवायला ठेवूया. तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा स्टीम करणार आहोत ते भांडं गरम करायला ठेवून घेऊया. इथे मी इडली पात्र घेतलेला आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर सुद्धा घेऊ शकता. इथे आपले दहा मिनिटं झालेले आहे. आपलं बॅटर छान फुललेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं पाणी टाकून याला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण एक पॅकेट इनोचं टाकून घेऊया. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही सोडासुद्धा टाकू शकता, पण सोडा टाकल्यावर तुम्ही लिंबाचा रससुद्धा टाकायचा आहे.
ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवणार आहे त्याला मी तेल लावून घेतलेला आहे. आता हे बॅटर आपण यामध्ये टाकून घेऊया. आता आपण याला इडली पात्रामध्ये ठेवून घेऊया आणि यावर थोडं तिखट टाकून घेऊया. आता यामध्ये उरलेलं बॅटरसुद्धा मी यावर ठेवून घेतलेलं आहे. आता झाकण लावून याला वीस मिनिटं छान शिजवून घ्यायचे आहे. आपले वीस मिनिटं झालेले आहे. बघा, ढोकळा आपला छान फुललेला आहे. आता याला आपण थंड होऊ देऊया. आता यावर आपण तडका टाकून घेऊया. इथे आपला ढोकळा रेडी झालेला आहे. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.